नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये 3 टक्केची वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत होणार निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये माहे जुलै 2024 पासून आणखी 3 टक्केची वाढ लागू करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय येत्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होणार असल्याची माहिती मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये 3 टक्केची वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये माहे जुलै 2024 पासून 3% वाढ लागू करण्यात येणार आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा 50% भरून 53% इतका होणार आहे. सदर महागाई भत्ता हा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे ठरविण्यात येतो. माहे जानेवारी ते जून महिन्याच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक म्हणजे AICPI नुसार केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांना डीए मधील 3% वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे माहे जुलै महिन्यापासून महागाई भत्ता डीए थकबाकीसह पुढील महिन्याच्या वेतन तसेच पेन्शन देयकासोबत रोखीने अदा करण्यात येईल. दिनांक 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत होणार निर्णय. केंद्र सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. सदर बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामधील वाढ करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाईल. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय होईल. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना देखील वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ देण्यासंदर्भात निर्णय तात्काळ घेतला जाईल, ज्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता दिनांक 1 जुलै 2024 पासून डीए थकबाकीसह मिळेल. धन्यवाद.